जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्हा बाहेर बदली करण्यासाठी महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना मॅग्मो, नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, नंदुरबार जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान समन्वय समिती, नंदुरबार जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य नंदुरबार जिल्हा यांच्यातर्फे काळ्या फिती लावून आंदोलन सुरू. 18 फेब्रुवारी 2025 ते 23 फेब्रुवारी 2025 दरम्यान काळ्या फिती लावून काम करणे, 24 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 धरणे आंदोलन (साखळी उपोषण, 3 मार्च 2025 ते 9 मार्च 2025 काम बंद आंदोलन (अत्यावश्यक लेख व मेडिको लीगल केसेस वगळून, 10 मार्च 2025 ते बेमुदत संपूर्ण सेवा बंद आंदोलन करण्यात येणार असल्याची नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी तसेच आंदोलक यांच्याकडून सांगण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जाणार नाही.
भ्रष्टाचारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली झालीच पाहिजे. या भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडेंचं करायचं काय? भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. डॉक्टर वर्षा लहाडे किती लाचार. कोण म्हणतं जाणार नाही?
2/2025 आजपासून आपण आपलं जे वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आपल्या ज्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर जो अन्याय अत्याचार केलेला आहे आर्थिक आणि मानसिक, त्याविरुद्ध जे आपण आंदोलन पुकारलं आहे त्याचा आपला हा पहिला दिवस. आज आपण सगळ्यांनी कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून निदर्शनं करायची आहेत. आजपासून आपण आंदोलनाला सुरुवात करतो आहोत.